नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय, जय शंभूराय, जय सीसीवरचे मेंबर खाली उतरा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेतकरी ताईला सपोर्ट करा सर्वांनी. बघा, आजपर्यंत आमच्या डोंगराचं गवत सुकलेलं होतं आणि आत्ता बघा हे कसं असं टवटवी <laughs> काय म्हणायचं आहे, बुद्धी परिणाम झालाय माझ्या, आहे का नाही? आहेत काय काय लोक अशी म्हणतात बुद्धी परिणाम झालाय माझ्या, पण तसा काय नाही परिणाम झाला. आजपर्यंत डोंगर हिरवगार दिसत होतं, आत्ता हे सुकलंय उन्हामुळं. येड्या माणसाच्या लक्षात येईल की. आणि काय लोक मला म्हणतात भंगार आहे. हो का? हो ना, खरंच काय लोकांचं काय म्हणावं घ्यायचं आहे. हो विवेक, हो, लाईव्हला लाईक करून घ्या पटकन, आता आलाय तसं. आणि बोला, काय म्हणता, झाला का चहा? सीसीवरून खाली या, कमेंट करा कुठे आहे. मासमेच्या डोंगराकडे गाया राखायला लागली. प्रगतीताई श्री स्वामी समर्थ. <laughs> श्री स्वामी समर्थ प्रगतीताई, या चहा प्यायला डोंगरात. <laughs> डोंगरात चहा प्यायला या. आमच्या घराकडं असं आहे बघा डोंगर. अजून नाही, अजून नाही, चहा नाही घेत मी. चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. आमच्या गाया कशा हिंडायला लागल्या त्या, नाद करते काय? <laughs> गाय हिंडायला लागले त्या हो. <laughs> येतील येतील हळूहळू आपले पण मेंबर येतील. नोटिफिकेशन पडलं की येतील येतील. लाईक डन, एक number, thank you so much. सीसीवरचे member खाली या, कमेंट करा. तीन मेंबर कोण आहे तिसऱ्या नंबरचा मेंबर येऊ द्या खाली. जगदीश दादा तुम्ही तर नाही ना? असो किंवा नसो, सीसीवरनं खाली उतरा आणि पटकन कमेंट करा.